ओम साईराम. स्वागत आहे आपल्या PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येक व्यक्तीसाठी आपलं घर म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्वात शांततेचं आणि समाधानाचं ठिकाण. बऱ्याच वेळा घर आवरलं नसेल, सगळीकडे पसारा पडला असेल तर आपली चिडचिड होते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पन्नास सोप्या उपयोगी घरगुती ऑर्गनायझेशन टिप्स घेऊन आली आहे, ज्यामुळे तुमचं घर अधिक नीटनेटकं, सुंदर आणि व्यवस्थित राहायला मदत मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या वस्तू आपल्या रोजच्या वापरातील असतील, जसं की किचनची कात्री, मोबाईलचा चार्जर, घराची चावी, गाडीची चावी यांना एकच जागा द्या. त्यामुळे त्याची रोजची शोधाशोध टळते. आपल्या घरातील प्रत्येक वस्तूची एक ठराविक ठरलेली जागा असावी. यामुळे घर व्यवस्थित राहते आणि आपल्याला हवी असणारी वस्तू आपल्याला जागच्या जागी मिळते. स्वयंपाकघरातील डबे, आपले स्टोरेजचे डबे, मसाल्याचे डबे याच्यावर त्यांच्या नावाची पट्टी लावा, लेबल लावा. यामुळे आपल्याला हवा असणारा पदार्थ किंवा वस्तू आपल्याला लवकर मिळण्यासाठी मदत होते. तसेच आपला वेळ आणि गोंधळ दोन्ही वाचतो. डिक्लटर करण्याची सवय ठेवा. यामध्ये आपल्याला घरात उपयोगी नसणाऱ्या वस्तू या बाजूला काढा. ज्या वस्तू आपल्या वापरात येत नाहीत, ज्या वस्तू घरात ठेवण्याचा काही फायदा नाही अशा वस्तू फेकून द्या. कपाटात कपडे लावताना ते वेगवेगळ्या प्रकारानुसार त्याची मांडणी करा. उदाहरणार्थ आपले ड्रेस, टी शर्ट, पॅन्ट तसेच बाहेर घालायचे कपडे हे वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये ठेवा. स्वयंपाकघरात काम करत असताना वेगवेगळे झोन तयार करा. उदाहरणार्थ cutting zone, cooking zone, storage zone. यामुळे आपल्या कामाची गती वाढते आणि आपला गोंधळ कमी होतो. दररोज रात्री झोपण्यापूर्वी दहा मिनिटं घर आवरायला द्या. रोज रात्री घर आवरल्याने तसेच उद्याची तयारी केल्याने आपल्याला सकाळी उठल्यानंतर कामांना गती येते. फ्रीजमध्ये भाजी, फळं, अन्नधान्य व इतर वस्तू या विभागांनुसार ठेवा. फळं एकत्र, भाज्या एकत्र, डेअरीचे प्रॉडक्ट्स एकत्र असे केल्यामुळे फ्रीजचा नीट उपयोग होत नाही आणि बऱ्यापैकी आपले पदार्थ वाया जातात. बाहेरून आल्यानंतर चपला दरवाजामध्ये काढण्यापेक्षा त्या चपला आपण शूरॅकमध्ये उचलून ठेवाव्यात. चपला शूरॅकमध्ये ठेवण्याची सवय लागली की आपलं घर स्वच्छ राहतं आणि आकर्षक दिसतं. आपल्याला आवश्यक असणारे कागदपत्र, नको असणारे कागदपत्र, फेकून द्यावयाचे कागदपत्र यांचं नीट वर्गीकरण करा. बाथरूममध्ये छोटंसं ऑर्गनायझर असलं की आपल्याला त्यामध्ये साबण, शॅम्पू, ब्रश, क्रीम या सर्व वस्तू जागच्या जागी मिळतात. यामुळे बाथरूम नेहमी नीट आणि स्वच्छ दिसतं. वन इन वन आउट हा नियम पाळा. म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपण नवीन कपडे घेतो, बूट घेतो, नवीन काही वस्तू घेतो, त्याचवेळी जुनी न वापरात असलेली किंवा त्याचा काही उपयोग नाही अशी वस्तू बाहेर काढा. यामुळे घरातील वस्तूंची गर्दी टाळता येते. कपाटात एकाच हँगरवर अनेक कपडे लावणं शक्य होत नाही. ह्यामुळे हँगर ऑर्गनायझर वापरा. यामुळे कपडेही व्यवस्थित राहतात आणि जागाही वाचते.
महिन्याच्या बजेटसाठी एक ठराविक डायरी ठेवा. यामध्ये घर खर्चाची यादी, खर्च वाचवायचे मार्ग तसेच अनेक योजनांची नोंद एकाच डायरीत ठेवा. त्यामुळे आपल्याला आर्थिक शिस्त लागते आणि बचतीचीही सवय लागते. आपल्याला आपल्या रोजच्या कामांमुळे, दैनंदिन कामामुळे घरातील मोठी साफसफाई शक्य होत नाही, पण आठवड्याला घरातली एखादी रूम, एखादा कोपरा किंवा एखादी ठराविक जागा ही क्लीन केली तर घर नेहमी स्वच्छ राहण्यास मदत होते. वापरात नसलेले जुने रिमोट, चार्जर, हेडफोन्स, वायर यांच्यासाठी एक वेगळा बॉक्स ठेवा. त्यामुळे जेव्हा आपल्याला ते कधी लागतील ते शोधायला वेळही लागणार नाही आणि आपला गोंधळही होत नाही. प्लॅस्टिकच्या किंवा कापडी बॅगा या एका बॅग होल्डरमध्ये ठेवल्याने त्या नीट सांभाळल्या जातात, तसेच आपल्या वेळेवर पटकन सापडतात. शहरासारख्या ठिकाणी जेव्हा जागा कमी असते तेव्हा आपण फोल्डिंग टेबल्स, फोल्डिंग खुर्च्या वापरल्याने जागेचा चांगल्या प्रकारे वापर होतो. सीझनल कपडे असतील, चादरी, बेडशीट, जास्तीच्या उशा यासाठी बेडखालची रिकामी जागा वापरा. या रिकाम्या जागेचा वापर केला तर घरातली जागा मोकळी होते. वर्तमानपत्र साठवून ठेवण्यापेक्षा दर महिन्याला त्याची विल्हेवाट करा. लहान मुलांची खेळणी ठेवण्यासाठी एक बॉक्स करावा व तोच बॉक्स मुलांना खेळण्यासाठी द्यावा. मग मुलांनी खेळून झाल्यानंतर पुन्हा सर्व खेळणी त्या बॉक्समध्ये भरून ठेवाव्यात. घरामध्ये टू do board लावावा. यामध्ये घरातली कामं तसे घरातली पुढची काही नियोजित कामं असतील ती त्याच्यावर लिहून ठेवल्यामुळे आपल्याला तसं नियोजन करायला सोपं जातं. पूजेचं साहित्य ठेवण्यासाठी मेणबत्त्या, अगरबत्त्या, वाती, काडेपेटी यासाठी ट्रे किंवा डबा वापरावा. त्यामुळे ते आपल्या जागच्या जागी सापडते आणि पसाराही होत नाही. स्टेशनरी म्हणजेच pen, pencil, eraser, sharpener, sketch pen या लहान मुलांच्या वस्तू वेळेवर सापडत नाहीत. या सर्व वस्तू आपण एका पेन स्टँडमध्ये ठेवल्या तर आपल्याला त्या वेळेवर सापडतात आणि यामुळे आपला वेळ वाचतो. कपाटामध्ये जास्त जागा असल्यावर खालचा भाग, वरचा भाग हे विभाजण्यासाठी कपाट डिव्हायडरचा वापर करा. यामुळे कपाटातील जागेचा चांगला उपयोग करता येतो. सणासुदीच्या वस्तू किंवा सीझनल वस्तू या वेगवेगळ्या बॉक्समध्ये ठेवा. यामध्ये दिवाळीच्या पणत्या असतील, होळीचे रंग असतील, रक्षाबंधनाच्या राख्या असतील, हे आपल्याला दरवर्षी लागतं पण रोज लागत नाही. त्यामुळे ते वेगवेगळ्या बॉक्समध्ये नीट ऑर्गनाईज करून ठेवा. प्रवासासाठीच्या मोठ्या बॅगा, ट्रॉली या वस्तू आपल्या रोजच्या वापराच्या नसतात. त्यामुळे या वस्तू कपाटाच्या वर किंवा त्यांची एक निश्चित जागा ठेवल्याने घरामध्ये उगाच जागा अडत नाही. लहान मुलांच्या वस्तू त्यांच्या उंचीच्या शेल्फमध्ये ठेवा, जेणेकरून मुलांना एखादी वस्तू हवी असेल ते स्वतः आपल्या हाताने ती वस्तू घेऊ शकतील. यामुळे त्यांचं स्वावलंबन वाढतं.
कपाटामध्ये पुस्तके ही जाडीनुसार तसेच विषयानुसार लावा. पुस्तकांमध्ये काही पुस्तके ही कादंबरींसारखी जाड असतात, तर काही पुस्तके एकदम कमी जाडीची असतात. यामध्ये ती पुस्तके कपाटामध्ये व्यवस्थित लावा. त्यामुळे कपाट हे नाविन्यपूर्ण आणि आकर्षक दिसतं. तसेच आपल्याला हवं असणारं एखादं पुस्तक पटकन मिळतं. स्वयंपाकघरात हुक्स लावा आणि हुक्सवरती झाऱ्या, पळी, उलथनं, कपसाठी असे हुक्स वापरले तर भिंतीचा चांगल्या प्रकारे वापर करता येतो. वॉशिंग मशीनमधील कपडे धुण्यासाठी लागणारं डिटर्जंट, ब्रश या सर्व वस्तू एकत्र लॉन्ड्री एरियात ठेवावे. यामुळे आपल्याला सर्व वस्तू जागच्या जागी सापडतात. दिवसभराच्या कामाची यादी ही फ्रीजवर लावा. यामुळे घरातल्यांना आज घरात काय काय कामं आहेत याची माहिती मिळते. यामुळे संवाद कमी होतो पण समज वाढते. डायनिंग टेबल ही जागा फक्त जेवण करण्यासाठी असते. त्यामुळे डायनिंग टेबलवर अनावश्यक वस्तू न ठेवता जेवणासाठी लागणाऱ्या वस्तूच ठेवाव्यात, जसे की लोणचं, चटणी, चमचे. बाहेरून आल्यानंतर प्रत्येकजण विचारत असतो, माझा चार्जर कुठे आहे, माझा मोबाईलचा चार्जर कुठे आहे. यावर आपलं एकच उत्तर असावं, त्याच्या त्याच्या जागी. म्हणजेच मोबाईलच्या चार्जरची ठराविक जागा ही ठरलेली असावी. दर तीन महिन्यांनी डोनेट बॉक्स तयार करा. यामध्ये आपल्याला न लागणारे कपडे, घरातील खेळणी, पुस्तके तसेच अनावश्यक वस्तू या फेकून देण्यापेक्षा त्या गरजूंपर्यंत पोहोचवा. बऱ्याच वेळा घरात लहान मुलं असली की आपण त्याचं सर्दीचं औषध, खोकल्याचं औषध हे एका ड्रॉवरमध्ये ठेवून देतो. पण कालांतराने त्या औषधांची एक्सपायरी डेट चेक करणं महत्त्वाचं आहे. ऋतूंनुसार व हंगामानुसार कपड्यांची अदलाबदल करा. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीनही ऋतूंमध्ये घालायचे वेगवेगळे कपडे नीट व्यवस्थित ठेवून द्या. घरामध्ये अशा बऱ्याच वस्तू असतात ज्या आपल्याला लागणाऱ्या नसतात, त्या फक्त आपण शोभेसाठी आणलेल्या असतात. पण कालांतराने या वस्तू काढून टाकाव्यात. यामुळे घर छान मोकळे वाटते. कपाटाच्या मागच्या बाजूवर हुक्स लावल्यामुळे तेथे आपल्याला बॅग, ओढणी, बेल्ट हे पटकन अडकवता येतात. तसेच पटकन कुठं जायचं झालं तर तेथून आपल्याला त्या वस्तू घेता येतात. आपल्या घरातील सामानांची बिलं, काही महत्त्वाच्या चिठ्ठ्या, बँकेची कागदपत्रं, वीज बिलं हे सर्व महत्त्वाच्या असणाऱ्या वस्तू आपण एका फोल्डरमध्ये ठेवाव्यात. त्यामुळे त्या हरवत नाही आणि वेळेवर सापडतात. घरातील किराणा यादीसाठी एक ठराविक नोटपॅड करून ते फ्रीजजवळ लावून ठेवा आणि त्यामध्ये घरातील एखादी वस्तू संपत आली आहे की ते लगेच लिहा. यामुळे आपण अचानक किराणा भरायला चाललो तरी आपल्याकडे यादी तयार असते. मुलांसाठी रुटीन चार्ट बनवावा. यामध्ये झोपेतून उठण्यापासून ते झोपेपर्यंत वेळेनुसार मुलांनी प्रत्येक वेळेला काय करायला हवं हे लिहिलेलं असावं.
यामध्ये मुलांचा अभ्यासाचा वेळ, खेळण्याचा वेळ तसेच इतर वेळ व्यवस्थित नियोजित केल्यामुळे मुलांना शिस्तीची सवय लागते. घरामध्ये नेहमी पाण्याच्या बाटल्या भरून ठेवाव्यात. या बाटल्या व्यवस्थित डायनिंग टेबलवर ठेवाव्यात. यामुळे जो तो ज्याच्या त्याच्या सोयीनुसार पाणी घेऊ शकतो आणि मुलांनाही स्वावलंबनाची सवय लागते. जेव्हा जेव्हा आपण नवीन किराणा भरतो तेव्हा घरामध्ये आधीच्या किराणा सामानातलं काही सामान शिल्लक असतं, जसं की साखर शिल्लक असते, चहापत्ती शिल्लक असते. तर पूर्वीच्या किराण्यातलं सामान अगोदर संपवा, मग नवीन किराणा वापरायला काढा. वर्षातून एकदा तरी संपूर्ण घर, घरातील कोपरानकोपरा डीप क्लीन करा. बऱ्याच वेळी महिला असं डीप क्लीन घर दिवाळीच्या वेळेस करतात. यावेळी घरातील सर्व जाळ्या जळमटं काढून घर स्वच्छ धुवून पुसून घ्यावं. हॉलमध्ये एक मिनी स्टोरेज बेंच ठेवा. यावरती आपल्याला बसताही येईल आणि त्या स्टोरेज बॉक्समध्ये सामानही ठेवता येईल. ऑर्गनायझेशन म्हणजे काय, तर प्रयत्नशील असणं. तसेच आपल्याला हवी असणारी प्रत्येक गोष्ट ही आपल्याला वेळच्या वेळेवर योग्य त्या जागेवर मिळावी. तर मंडळी, तर तुम्हाला आजच्या या ऑर्गनायझेशन टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि PallaviN Mahiti Katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच उपयोगी माहितीसाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत आपलं घर नीटनेटके ठेवा आणि आनंदी राहा.